ले अक्का आली आमची.
हं.
आता सगळ्यांना माहिती आहे आका कुठे गेली होती, लय दिवस विचारत होती आका कुठे आहे कुठे आहे. हो का, आज आका आली.
हं.
मग आका सांग तुझं काय चाललंय?
काय नाही, बरं आहे.
हम्म, तुम्ही
बरं आहे की. बरे आहेत का?
हां, लय दिवसात ना आली आका, बघा वर्षांनी आली आका.
हं.
आकाला म्हणलं करमत नाही, चल तुला बोलावत्यात.
हं.
आता सगळ्यांनी बघत राहा चॅनल. आता आका तुम्हाला रोज छान छान अशी रेसिपी दाखवून. आज काय बनवणार आहे आका आता तू?
आता मटकीची बा भाजी बनवायची.
हां, हे तर कोंब आलेली मटकीची भाजी.
ही मोडाची मटकी आहे आणि ही कोथमीर कोथमीर घेतली, लसूण घेतलाय, शेंगदाणे घेतले घेतले ते आता भाजी करायची मटकीची.
हम्म. तुम्हाला आका अशी छान अशी भाजी दाखवणार आहे बनवून. सगळ्यांची आ-, आवडती आका आलेली आहे. आता आका बा कशी कांदा चिरते.
चिरून घेतलाय. आता ही गॅस पेटून घेते. ती फिरी वर कढई मांडायची.
हम्म. आका गावाला गार आहे का ग?
हां,
गावाला गार आहे का?
लय गार आहे बाय, लय थंडी आहे.
हां.
कोथमीर कोथमीर चिरते की.
ती कोथमीर चिरते. गावाला खूप गार आहे का, आहे का नाही?
लय गार आहे गे गावाला. रोज पाणी देत्यात, मोटरा चालू आहेत.
हां.
बीज भरणं केलं की गार लागते.
हां ना.
रानात वस्ती
हां.
लय गार लागते.
ऊस तुटून गेला ना,
हा, ऊस गेला तुटून. आता पाणी देतात की त्याला.
त्याच्यामुळं गार जास्त लागत असेल आता.
हम्म.
गहू केलाय का आता?
गहू केलाय काल, भिजवलाय, पेरलाय.
हम्म. बघा लय दिवसात ना आका आली. सगळ्यांनी आता आका छान छान व्हिडिओ बघा आता. काय कोथमीर चिरून घेतली आकाने इथं, आता कांदा चिरून घेतला छान. इथं कढई ठेवली तापायला.
ही लसूण
आता तेल टाकून घेते आका ह्याच्यात.
तेल टाकलंय का,
हम्म.
त्यात कांदा टाकते. हा,
परतून घेते ना कांदा आता चांगला.
लाल परतायचा कांदा. लाल परतला म्हणजे चांगला लागतो शेंगदाणा.
हम्म.
कांदा परतून घ्यायचा, त्यात मोहरी ही टाकायची, लाल भाजल्या जिरी मोहरी टाकायची, मग मटकी टाकायची.
हां. हां. हम्म. हम्म.
अजून मग पुन्हा शेवट कोथमीर मसाला. क भाजीपाला कडधान्य खावं लागतं, म्हणजे चांगलं असतं शरीराला, रक्तवाढ होती.
हां. हां.
क हुडगा मटकी आवर्जून खावावं.
कडधान्य ना?
हं.
चांगला परतून घ्यायचा कांदा. आता लसूण टाकलाय आकाने आणि कांदा आहे ना.
हम्म. रक्त वाढ असते शरीराला.
हम्म, कडधान्यात प्रोटीन असतं जास्त.
कडधान्य लोक कच्चं खात्यात पहिलवान मोठमोठे.
हा ना.
मोड आल्याला मोड आल्याला खात्यात, चांगलं लागतं.
हा, आमच्या आकाला कडधान्य लय आवडतं. आमच्या आ- आकाचं आवडतं कडधान्य होय आका?
हम्म. कडधान्याशिवाय मजा नाही आणि चव बी नाही.
हा ना. हम्म. आता मोहरी टाकली ना?
हा, मोहरी टाकते आता, जिरं टाकते,
हळद टाकली ना?
हळद टाकली, मसाला टाकते.
हम्म. काळं तिखट टाकलं ना?
हम्म. घरचा मसाला,
हम्म. झणझणीत
झणझणीत मसाला, घरच्या मसाल्याशिवाय चव नाही.
चव नाही आहे का नाही?
मटकी टाकून घेतलं.
हा. होय आका, तू नव्हती तर म्हणायची आका कुठे गेली, आका कुठे गेली, दिसत नाही आका.
हम्म.
तुला तुझी आठवण काढते सगळे.
होय,
हा, तू असल्यावर
ध्यान होतंय का त्यांना?
हा ध्यान होतंय ना तुझं. <laughs> मग आता आका दिसना नाही, कुठे गेली आका?
हम्म. आली म्हणा आता.
आता आका आली बघा, तुमच्यासाठी आली आका. म्हणलं तुम्हाला दाखवा पण आका आता छान छान अशी रेसिपी दाखव ना आमच्या आका तुम्हाला. तुझं तू जी ना अशी तू बनवते ना भाज्या त्यांना लय आवडतात.
हम्म.
हां.
आता ह्यात सारं टाकलंय, आता परतून घ्यायची, मग पुन्हा टाकायची शेंगदाण्याचं कुटण कोथमीर पुन्हा वरून
हम्म. हम्म.
जरा चांगलं असं करावं लागतं, घालावं लागतं लेकरांना करून, म्हणजे चवदार असतं.
हम्म. हां.
खाय घरचं खाणं कसं ऐकत.
हा ना.
हां, लेकरांना घालावं मानावतं.
हां. आमच्या आकाचं आणि आमचं जुनंच नातं आहे ना आका. होय, जावाय बापू कोण लागत्यात? <laughs>
जावाय बापू नाहीत माझे बाबा, आता कशाला जावाय बापूचं नातं लाव.
हा, मला आकाच्या मा भावाच्या घरी दिलेलं आहे. हाय का नाही काका?
हम्म.
त्यांना सांग नात जावाई.
त्यांना बी हाय नात जावाई बी हाय, बाचा बी हाय माझा.
हम्म.
भाषा आहे होय.
हम्म.
आका आमची भाषेचं नातं लावते. आता तुला किती भाऊ आहेत तू सांग.
सक पाच जण आहेत आणि सकच म्हणत ना आम्ही, सकच म्हणायचो तिघ जण आहेत.
हम्म. हां.
असं आठ जण भाऊ आहेत मला आणि मी नववी.
हां.
दोन बहिणी होत्या त्या वारल्या,
म्हणजे हां.
मीच राहिली.
मग काय आका तुला काय आठ भाऊ आहेत काय?
हां.
आठ भाऊ आणि तीन बहिणी होत्या.
हम्म.
हा, तर दोघी वार आमच्या आका एकटीच राहिली आणि भाऊ आहेत होय.
हम्म, भाऊ आहेत माझे.
हां.
ते सांगते.
पाणी ओतून घेतलं ना आता?
हम्म, आता ती शेंगदाण बारीक करून टाकायचं.
हां. आता काय टाकते?
मीठ टाकलं.
मीठ टाकलं ना?
हम्म.
थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची.
हम्म, तिची कोथमीर टाकून घेतली, मीठ टाकून घेतलं.
हां.
आता शेंगदाण बारीक करून परत टाकायचं.
बरं, आता उकळी आणायची ना त्याला?
हम्म, येते बारीक करून.
हां. आता हे शेंगदाणे घेतले भाजले.
हा, हे भाजून घेतल्या शेंगदाणं.
हां.
आता हे बारीक करायचं. शेंगदाणं बारीक केल्यात.
हां.
आता ह्यात लसूण आणि कोथमीर टाकून पुन्हा बारीक करायचं आणि मग टाकायचं त्याला.
हां. हां. आता हे लसूण आणि कोथिंबीर टाकली ह्या ह्याच्यात, आता बारीक करून घ्यायची ह्याला.
हम्म, बारीक करून घ्यायचं, त्यात हे टाकायचं. ही कोथमीर लसूण शेंगदाणं बारीक केलेलं ह्यात टाकायचं. आता खा खा उकाळले आणि आता ही रशी उतरून द्यायचं, चांगलं शिजवून द्यायचं, सगळं टाका.
हम्म. हा.
आणि बघा मग बा भाजी खाऊन बघा आणि मग सांगा कशी झाली ती.
आकाच्या पद्धतीने, एकदम गावरान पद्धतीने.
गावरान पद्धतीने.
हम्म. साध्या आणि सोप्या.
बघा खाल्ल्यावर कळन तुम्हाला. आणि ती काय आवडलं ती सांगा आणि मग आणि करू आपण उद्याच्याला.
हा, तुम्हाला आका आता छान छान रेसिपी बनवून दाखवणार आहे.
हम्म.
तुम्हाला काय आवडेल ते आका जुन्या पद्धती दाखवून. हम्म?
हा.
आमच्या आका रेसिपी लय छान छान आहेत जुन्या पद्धतीच्या. आता ह्यात ना लसूण शेंगदाण्याचं कूट सगळं टाकले.
ही अशी उकळलं ना म्हणजे तरी येते.
हम्म.
म्हणून उकळल्यात शेंगदाण्याचं कूट टाकलं म्हणजे तरी येते त्याला.
हम्म. हम्म.
गार पाण्यात टाकल्यावर येत नाही.
हम्म, हम्म.
चांगलं रबरबीत होतं कालवण.
हम्म.
ह्या का भाजी केली मटकीची, बघा कशी झाली या.
वास तर लय छान.
खाऊन बघा आणि मग सांगा कशी झाली ती. बघा.
हम्म, मस्त आली. कट किती आलाय त्याला तरी आली.
हम्म. तरी येते, म्हणून पाण्यात टाकल्यावर येते.
हम्म.
काढाय उकळी जरा येऊन द्यायची आणि मग बघा खीर झाल्यावर भाजी कशी होती ती.
हां.
लय बघा भाजी कशी केली, लय दिवस तुम्ही वाट बघत होता.
हां.
बघा आता करून तुम्हाला दावते काय काय करायचंय ते सांगा, काय तुम्हाला आवडतंय ते, काय आवडतंय ते सांगा, मग करून दावते तुम्हाला देते.
हां, त्यासाठी आमची आका खास आली.
हा या का बघा,
मस्त झाली आता भाजी.
या का.
हां,
अशा पद्धतीची भाजी कोणची आवडते ती सांगा, पुन्हा तुम्हाला करून देते, बनवून दाखवते, कमेंट करून सांगा.
दाखवते. लाईक करा आकासाठी आणि छान छान अशा आकाला कमेंट करा, कशी वाटली मटकीची भाजी नक्की सांगा आमच्या आकाला.
हं. हा
तुमच्यासाठी आकाने भाजी बनवली.
बघा भाजी कशी झाली ती.
आव हां,
बाय बाय. मग पुढल्या व्हिडिओला भेटू.
भेटू. <laughs> Bye bye.
Bye bye.
<laughs>